नमस्कार नमस्कार भावांनो, बघा आता तुम्हाला आपण एवढा कोंबड्या आहे आपल्याकडे. आता आपण मित्रांनो मशीन अंडे फोडासाठी मशीन न वापरता मित्रांनो आपण कोंबड्या बसून मित्रांनो आपण आपले फार्मवरील पिल्ले काढतो. जसं की आता तुम्ही बघू शकता, हे बघा ह्या पांढऱ्या कोंबडीकडे पिल्ले आहे. <clears throat> पण आपण तसं नाही करत, आपण 50 पिल्ले एका कोंबडीकडे असं सांभाळायला देतो, 50 किंवा 100 एका एका कोंबडीकडे. तर त्याच्यासाठी मित्रांनो एकसाथ पूर्ण 100 पिल्लेची बॅच बसवा लागते. तर मित्रांनो आता 100 कोंबड्याचे कशा बसवतो हे तुम्हाला संपूर्ण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यानंतर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवा. कोणत्या कोणत्या कोंबड्यावर बसवणार आहोत ते पण सर्व माहिती देणार आहोत आणि किती कोंबड्यावर बसवणार आहोत, किती अंड्यावर कोंबड्या बसवणार आहोत हे पण तुम्हाला सांगणार आहोत. अगोदर मी तुम्हाला सांगून देतो, हे बघा हे जे टप्प दिसत आहे, एक एक, त्याच्यानंतर ही दुसरी, ते तिसरी आणि हे 4 आणि मित्रांनो हे 5, असे आपण 5 कोंबड्यावर बसवणार आहोत आज अंडे. ठीक आहे. तर मित्रांनो आता पहिलेपासून तुम्हाला पूर्ण प्रोसेसिंग सांगतो आपण कसा फार्मवर कोंबड्या बसवतो. बघा हे बघा भावांनो, आता हे जर तुम्हाला दिसत असेल तर हे बघा हे पूर्ण 60 अंडे आहे. 60 म्हणजे आपण पूर्ण बसवणार आहोत, पण आज थोडेसे अंडे आपल्याकडे कमी असल्यामुळं आपण उद्याला वगैरे. पण जर तुम्हाला असं 100 कोंबड्याकडे जर अंडे बसवायचे असेल, म्हणजे 100 पिल्ले एकसाथ काढून एकाच कोंबडीकडे संगोपनाला द्यायचे असेल तर तुम्हाला सर्वात बेस्ट काय करावं लागेल भावांनो, तुम्हाला <clears throat> एक सोबत सर्व कोंबड्याचे 100 कोंबड्याचे म्हणजे एकसाथ अंडे ठेवून करावं लागेल, कारण का एकाच दिवशी पूर्ण अंडे फुटले पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो आपण एका कोंबडीकडे 100 पिल्ले ठेवू शकतो. ठीक आहे. आता हे 60 अंडे आहे, उद्याला मी आणखी याच्यात 30-40 अंडे ॲड करणार आहोत बाकी कोंबड्या बघून. आता सध्या मला 5 कोंबड्या भेटलेल्या आहे, तर 15 15 ह्या पेटीमध्ये आहे हे असं करून 75, म्हणजे एका कोंबडीमागे मी 15 अंडे ठेवणार आहोत. तर आता तुम्हाला सर्वात व्हिडिओ पहिले हे सांगतो तुम्हाला. हे बघा जसं की तुम्ही बघू शकता हा जो व्हाईटनर पेन आहे याच्याने आता मी पूर्ण अंड्यावर काहीतरी मार्क करून ठेवीन. थांबा तुम्हाला दाखवतो मार्क करून मी कशा प्रकारे मार्क करणार आहोत. मग त्याच्यानंतर <clears throat> संध्याकाळच्या टाईमला मी पूर्ण आपल्या चारही कोंबड्यांना एकसाथ बसवीन आणि नंतर 1-2 दिवस त्यांना त्या कोंबड्यात राहू देईन आणि नंतर त्यांना साईडला करीन आणि मित्रांनो 21 दिवसानंतर यांचे पूर्ण पिल्ले काढीन. ठीक आहे. आता बघा तुम्हाला मी मार्क कसा करतो हे तुम्हाला दाखवून देतो. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, खूप जास्त माहितीपूर्वक व्हिडिओ होणार आहे हा, त्यासाठी हा मित्रांनो व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा ना. ठीक आहे. थांबा व्हिडिओ आता पॉज करतो थोडा. हे बघा भावांनो आता <clears throat> हे सर्व मार्क झालेलं आहे बघा, हा आपण असा मार्क केलेला आहे सर्व अंड्यावर. म्हणजे बघा या अंड्यावर पण करायचं आहे, या अंड्यावर पण केला आपण, आकडे न टाकताय बघा पूर्ण अंड्यावर तुम्हाला जर दिसत असेल जवळून दाखवतो बघा, याच्यावर सर्वावर मी मार्क केलेला आहे, जेणेकरून बघा कसं आहे अदर कोणती कोंबडी जर तिथे येऊन अंड दिलं तरी आपल्याला सहज ओळखू आलं पाहिजे, शकलं पाहिजे की आपण याच्यातला कोणत्या कोंबडीचा आपल्याला अंडा बसवलेला आहे. कारण का जेणेकरून काय होते नंतर मित्रांनो काय कधी असं आपला गावरानी कोंबड्या खूप जास्त ॲक्टिव्ह असल्यामुळे कोणत्याही टोपल्यात जाऊन अंडे देते, तर आपल्याला पटकन लक्षात आलं पाहिजे की कोणतं अंड आता दिलेलं आहे फ्रेश अंड आणि कोणतं अंड नंतर दिलेलं होतं, म्हणजे आपण कोंबडी बसवली आहे. याच्यासाठी मित्रांनो हा एक उपाय करा. ठीक आहे. <clears throat> हे बघा आता याच्यावर पण करायचे आहे. मी आज पूर्ण 100 पिल्ल्यावर बॅच बसवणार आहोत. आता याच्यानंतरचे एक व्हिडिओ मी पॉज करतो, नंतर तुम्हाला याच्या अटॅच करून तो पूर्ण व्हिडिओ आहे. आता नंतरचा पण व्हिडिओ बघा कोणत्या कोणत्या कोंबडीच्या याच्यावर मी असं अंडे बसवणार आहोत.
हे बघा बंधू, जसं की तुम्ही बघू शकता, आता एका एका टोपल्यामध्ये आपण 15-15 अंडे ठेवलेले आहे. बघा, आता कोंबडी उडवली आहे. <clears throat> आता कोंबडी जी असेल ती इथे, हे बघा, हे कोंबडी आली आता सध्या. आता आपण 15 अंडे ठेवलेले आहे. आता ही कोंबडी इथे बसेल. आणि मित्रांनो, हे जे डेट आहे, ज्या दिवशी आपण कोंबड्या बसवल्या, ते मित्रांनो डेट नोट डाऊन करून ठेवा, जेणेकरून आपण 21 दिवसांनी आपले जेवढे पिल्ले निघालेलेच पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, आता अजून बाकी कोंबड्या दाखवतो तुम्हाला. हे एकच कोंबडी आहे, आपण पूर्ण पाच कोंबड्या बसवणार आहोत आज. 100, 75 अंड्यावर पूर्ण पाच कोंबड्या बसवणार आहोत. चला. जसं की बघा, आता मागे तुम्हाला सांगितलं होतं आपण कोंबड्या अंड्यावर बसवलेला आहे. बघू शकता, आता ही एक कोंबडी बसवलेली आहे. म्हणजे तो जो अगोदरचा व्हिडिओ बघितला असेल त्याच्यामधलेच आहे पूर्ण ह्या 75 जे अंडे बसवलेले होते. हे बघा, सर्व कोंबड्यावर मार्क दिसेल. सोबत सोबत हे एक कोंबडी बसवलेली आहे, हे दुसरी आहे, हे तिसरी आहे. बघा, आपण जवळ गेल्यावर कशी चिल्लावते. आणखीन तुम्हाला एक, दोन, तीन झाल्या. आणखीन मित्रांनो, हे बघा, ही पाचवी. असे करून पूर्ण पूर्ण मित्रांनो आपलं 75 अंड्यावर कोंबड्या बसलेल्या आहे. त्या रूममध्ये एक आहे. असं करून पूर्ण आता कोंबड्या बसवलेल्या आहे ह्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला, आता शेवटपर्यंत बघितला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवून द्या आपल्या चॅनलला. चला बाय.